महाराष्ट्रातील सर्व माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, भावांचं आणि बहिणींचं C S T लॉन्चपॅडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासनं स्वागत करतो. आजचं हे सेशन त्या विद्यार्थ्यांकरता आहे ज्या विद्यार्थ्यांचा I T I झालेला आहे, Electrician वायरमन किंवा कोपा या ट्रेडमध्ये महावितरणमध्ये अप्रेंटिसशिपची भरती आहे, तीही कुठची हिंगणघाटमधील. तर त्या हिंगणघाटमधल्या भरतीमध्ये जवळपास चौतीस पद आहे आणि पुन्हा डिटेलची काय माहिती आहे ते सर्व मी आजच्या सेशनमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करतो. पण त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून जेव्हा केव्हा या प्रकारचा काही अपडेट असला तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन यायला हवं. आणि या संदर्भामध्ये आता जे I T आयचे विद्यार्थी आहे, Electrician वायरमन किंवा कोपा, त्यांच्या ज्या वॅकन्सी आहे मग त्याला अप्लाय करायसाठी लिंक असो किंवा जी इतर माहिती आहे ते सर्व आपल्या व्हॉट्सअपच्या आणि टेलिग्रामच्या चॅनलवरती आपण टाकून ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अप्लाय करायला पण सोपं जाणार. ते या चॅनलला पण काय करायचं, जॉईन करून राहायचं, कशाच्या, टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप किंवा दोन्ही, तुम्हाला जे योग्य वाटते ते. आता तुम्हाला सांगतो डिटेलमध्ये की नेमकं काय काय दिलेलं आहे आणि कोणत्या कोणत्या गोष्टी आहे. आता तुम्ही ऑलरेडी जर जुळलेलं असाल तर बऱ्यापैकी गोष्टी तुम्हाला माहीत आहे, काही याच्यामध्ये नवीन नाही. बघा कुठची वॅकन्सी आहे, ही आहे महावितरणची आहे. कुठची आहे महावितरणची शिकाऊ उमेदवारी. शिकाऊ उमेदवारी कुठची आहे, एक वर्षाकरिता आहे, म्हणजे पंचवीस आणि सव्वीस कालावधी त्याचा एक वर्ष आहे. आणि त्याच्यामध्ये ट्रेड कोणते आहे, वीजतंत्री, तारतंत्री व कोपा, म्हणजे Electrician वायरमन किंवा मग कोपा. त्याच्यासाठी काय लागणार, तर तुमचं एन सी व्ही टीचा I T I असला पाहिजे, एन सी व्ही टी दिल्लीचं I T I असलं पाहिजे, एस सी व्ही टी इथे चालणार नाही. सोबतच आता हा विभाग कोणता आहे, हा विभाग आहे हिंगणघाट. कुठं आहे हिंगणघाट? आता हिंगणघाट कुठे येते, वर्धा जिल्ह्यामध्ये येते, ठीक आहे. तर आता हे सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आहे. आता याला अप्लाय कसं करायचं, अप्लाय करण्याकरता ही जे लिंक आहे जी तुम्हाला मी नेहमी सांगतो, I T I झालं की पहिले याच्यावरती अप्रेंटिसशिपचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं, त्याची लिंक तुम्हाला टेलिग्रामवरती आपण दिलेली आहे, त्या लिंकवरती अप्लाय करायचं. तेही कुठनं, किती तारखेपासनं, एक नोव्हेंबरपासनं, म्हणजे एक नोव्हेंबरपासनं अकरा नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्हाला अप्लाय करायचं, म्हणजे अकरा नोव्हेंबर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही अप्लाय करायचं आवर्जून. याच्यानंतरचे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही. ॲक्च्युअली तुम्ही बारा वाजेपर्यंत केलं तर चालते, पण तेवढ्या दूर जायची गरज नाही, अकरापर्यंत तुम्ही अप्लाय करून टाकायचं. आता बघा अप्लाय करत असताना सर्वात महत्त्वाची गरज पडते या इस्टॅब्लिशमेंट नंबरची, म्हणजेच त्याला आपण आस्थापना नोंदणी क्रमांक म्हणतो. तो प्रत्येक कंपनीचा वेगळा वेगळा असतो किंवा प्रत्येक विभागाचा पण वेगळा वेगळा असतो याच्यामध्ये, ठीक आहे. हा नंबर खूप महत्त्वाचा आहे, तो कुठे टाकायचा तेही सांगतो, तुम्ही जुनी असाल तर ऑलरेडी तुम्हाला माहीत आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियनच्या किती जागा आहे, तेरा आहे. वायरमनच्या किती आहे, तेरा आहे. आणि कोपा जो ट्रेड आहे कोपाच्या किती आहे, तर ते आठ पदे आहे. म्हणजे असे एकूण तुम्ही बघितले तेरा तेरा आणि आठ, तर जवळपास तुम्हाला चौतीस पदे वॅकंट दिसतात आणि त्याच्यासाठी तुम्ही अप्रेंटिसशिपसाठी पात्र असाल तर अप्रेंटिसशिप करू शकता. आता हे सर्व कुठं टाकायचं, तुमचं जे अप्रेंटिसशिप इंडिया नावाचं पोर्टल आहे जी ओ व्ही डॉट इन, त्या पोर्टलला तुमचं रजिस्ट्रेशन केलं, के वाय सी केलं, लॉग इन केलं, लॉग इन केलं की तुमच्या उजव्या हाताला, उजव्या म्हणतो डाव्या हाताला, तुमच्या डाव्या हाताला अपॉर्च्युनिटी टॅब दिसते. काय दिसते, माय अपॉर्च्युनिटी नावाची टॅब दिसते. त्याच्यावरती क्लिक केलं की इथे सहा डब्बे दिसणार, सहापैकी जो शेवटचा डब्बा आहे त्या डब्यामध्ये हा नंबर टाकायचा, जो मग सांगितलं ना तुम्हाला आस्थापना नंबर, तो टाकला की तुम्हाला executive engineer O and M D असं दिसते तुम्हाला. याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला खाली हिंगणघाटची टॅब ओपन होते किंवा हिंगणघाटचे ऑप्शन दिसतात कुठचे, तुमच्या महावितरणमधले, कुठचे महावितरणमधले. मग जसे तुम्ही याच्यावरती क्लिक केलं खालती तुमचं जर ट्रेड कोपा असणार, Electrician Wireman, ज्या ट्रेडमध्ये तुम्ही असणार त्या ट्रेडला काय करायचं, अप्लाय करायचं आणि ते अप्लाय केल्याची पण एक प्रिंट सोबत ठेवून द्यायची. पटलं इथपर्यंत? हे अप्लाय कसं करायचं. त्याच्या व्यतिरिक्त शैक्षणिक अर्हता मी आत्ताच सांगितलं, तुमचं एस एस सी झालेलं असलं पाहिजे. काय असलं पाहिजे? एस एस सी म्हणजे दहावी उत्तीर्ण असले पाहिजे तुम्ही. सोबतच तुमचं एन सी व्ही टी नवी दिल्लीचं I T I झालेलं असलं पाहिजे. तोही कोणते ट्रेड, ज्या ट्रेडची मी नावं घेतले तेच ट्रेड. त्याच्यामध्ये वयोमर्यादा मर्यादा किती असणार, अठरा ते तीस वर्ष, म्हणजे अठरा ते तीस वर्षाच्या विद्यार्थी फॉर्म भरू शकणार. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असणार तर तुम्हाला पाच वर्ष शिथिल आहे, म्हणजे पाच वर्ष तुम्हाला प्लस मिळणार जर कोणत्याही कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर. त्याच्यानंतर कालावधी तुमचा एक वर्षाचा आहे. आता हे जे मधातलं आहे ना मी सोडून काही गरजेचं नाही आहे, तुम्हाला वाचायचं आहे टेलिग्रामला हे सर्व आपण टाकून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे आता तुम्हाला कागदपत्र कोणते लागणार फॉर्म भरताना पण आणि जेव्हा तुम्ही जाल तिथे व्हेरिफिकेशनला तेव्हा कोणते लागणार, तर एस एस सी उत्तीर्ण गुणपत्रिका म्हणजे एस एस सीच्या तुमच्या मार्कशीट, तुमची सनद म्हणजेच त्याला आपण डिप्लोमा म्हणतो. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही जर म्हणजे तुम्ही I T I झालेले आहे, I T आयचे तुम्हाला मार्कशीटा लागणार. जर तुम्ही सेमिस्टर पॅटर्नचे असाल तर चार मार्कशीटा, ॲन्युअल पॅटर्नचे असाल तर दोन मार्कशीटा. आता यांनी ॲन्युअल इथं अजून ॲड केलं नाही आहे. पुन्हा तुमच्या I T आयचा काय लागणार, डिप्लोमा पण सोबत लागणार, म्हणजे दहावी आणि I T I सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येत असाल राखीवमध्ये आणि तुम्हाला त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तुमच्या जातीचा किंवा कॅटेगरीचा, तर तुम्हाला जात प्रमाणपत्र पण द्यावं लागेल. आता बघा सर्वात महत्त्वाचं आहे की फक्त महावितरण विभाग हिंगणघाट याच या, या कार्यक्षेत्रामध्ये जे रहिवासी प्रशिक्षणार्थी आहे त्यांनाच इथे अलाव केलं जाणार किंवा त्यांच्याच इथे अर्ज ग्राह्य धरले जाणार. ठीक आहे. आता तसेच वर्धा जिल्हा जिल्ह्याचे तुमच्याकडे डोमेसिल असले पाहिजे, म्हणजे तुमच्या डोमेसिलवर अधिवास प्रमाणपत्रावर जिल्हा वर्धा असं लिहिलेलं असलं पाहिजे, ते सर्वात महत्त्वाचं, म्हणजे त्याचा अर्थ तुम्ही वर्धा जिल्ह्यातले आहे असं होते. ठीक आहे, डोमेसिल असलं पाहिजे. आता तुमचं सिलेक्शन कसं होणार, सिलेक्शनची पद्धत एकदम सोपी आहे. I T आयचे अर्धे गुण करणार आणि तुमच्या एस एस सीचे काय करणार, अर्धे गुण करणार, त्याची दोघाची टोटल करणार किंवा दोघाची टोटल करून भागीला दोन करणार, सरासरी काढणार, कसं केलं तरी सारखंच. तर त्याच्यानुसार तुमची मेरिट लिस्ट लागणार आणि तिथे सिलेक्शन होणार. ठीक आहे. अर्ज कधीपर्यंत करायचा तुम्हाला, अकरा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे अकरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा, तो आहे शेवटची डेट. आता अर्ज केल्यानंतर काय संपलं का काम नाही, अर्ज झालं ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज केला, दुसऱ्या कोणत्याच पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. तुम्ही म्हणाल मी डायरेक्ट ऑफलाईन नेऊन देतो, ते तुमचा कोणी अर्ज घेणार नाही किंवा त्याला बाद केलं जाईल. ऑनलाईन अर्ज भरल्याच्या नंतर त्या उमेदवारांनी काय करायचं, अर्ज भरला आपण अकरा तारखेपर्यंत, त्याच्यानंतर सर्व तुमचे शैक्षणिक मूळ प्रमाणपत्र, झेरॉक्सचा एक बंच आपल्यासोबत, ठीक आहे, आता एक म्हटलं तुम्ही दोन घेऊन जा वाटलं, ठीक आहे, सोबत प्रोफाईलची तुमची जे फोटो आहे तुमचा प्रोफाईल भरल्याचा तो त्याची पण प्रिंट काढून घ्यायची, अप्रेंटिसशिप पोर्टलवरचा प्रोफाईलचा फोटो, ठीक आहे. त्याच्यानंतर एक छायांकित प्रतीचा एक संच म्हणजे झेरॉक्स कॉपी घेऊन जायची आहे. एक म्हटलं तुम्ही दोन आपल्यासोबत ठेवायचे, ठीक आहे. कुठं घेऊन जायची आहे ते घेऊन जायचे तुम्हाला विभागीय कार्यालय नांदगाव रोड हिंगणघाट. आता हिंगणघाटमधल्या सर्व विद्यार्थ्यांना हे शेअर करून द्या किंवा सर्वांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून माहिती होतं सर्वांना की आपल्या चॅनलवरती अपडेट मिळतो याचा म्हणून, ठीक आहे. आता मग काय करायचं, रोज कोणी जायचं कधी जायचं ते नाही माहिती, अकरापर्यंत अप्लाय केलं. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सतरा तारखेला जर तुम्ही इलेक्ट्रि इलेक्ट्रिशियनचे असाल वीज तंत्री तर तुम्हाला सतरा तारखेला जायचं आहे नांदगाव रोडच्या ऑफिसला, ठीक आहे, एम एस ई बीच्या. जर तुम्ही तारतंत्री वायरमन असाल तर अठरा तारखेला जायचं, कोपा असेल तर एकोणवीस तारखेला जायचं, तिथे जायचं सकाळी अकरा वाजता. किती वाजता? अकरा वाजता. आणि जर का तुम्ही गेले नाही, फक्त ऑनलाईन अप्लाय केला तर तुमच्या अर्जाला ग्राह्य पकडलं जाणार नाही किंवा तुम्ही त्या लिस्टमधनं सरळ सरळ बाहेर व्हाल. म्हणजे तुम्हाला कंपल्सरी स्टेप आहे, त्या स्टेपनी चालावं लागेल, ऑनलाईन अप्लाय करावं लागेल आणि नंतर तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला जावं लागेल. जर तुमची कागदपत्रे पडताळणी झाली नाही किंवा तुम्ही हजर नसले तर तुम्ही याच्यातनं बाद झाले असं समजून चालायचं. तर आता हे होती आपली अप्रेंटिसशिपची माहिती महावितरणमधल्या. जर तुम्ही आता स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल किंवा करणार असाल तर आपल्या ॲपवरती सी एस टी लॉन्चपॅडचं जे ॲप आहे प्ले स्टोअरला पण अवेलेबल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला लिंक दिलेली आहे या याच्या व्हिडिओच्या. तर तो विद्युत ब्रह्मास्त्र नावाचा इलेक्ट्रिशियन आणि वायरमनच्या विद्यार्थ्यांसाठी थेरीचा मास्टर कोर्स आहे, ठीक आहे. तर तो सर्व टेक्निकल स्पर्धा परीक्षेकरता म्हणजे महाराष्ट्र असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर त्याच्यासाठी अप्लिकेबल आहे, म्हणजे तुम्ही त्याच्यातून तुम्ही अभ्यास करू शकता आपल्या स्पर्धा परीक्षेचा टेक्निकल. आता तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर इंट्रोडक्शन व्हिडिओ आवर्जून बघायचा, नंतरच जॉईन करायचं किंवा इन्स्टिट्यूटच्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा. आणि जॉईन करत असताना आठवणीने टेन पर्सेंटचं कुपन कोड आहे ओपन माइंड गुरुजी नावाचं, ते आठवणीने अप्लाय करायचं, म्हणजे दहा पर्सेंट त्याच्यातली प्राईस काय होते, कमी होते. जर कुपन कोड वापरलं नाही तर तुमची प्राईस कमी होत नाही, ठीक आहे. म्हणजे आता याची माहिती कुठून मिळणार तुम्हाला, इन्स्टिट्यूटच्या नंबरवरून, ठीक आहे. आता ही सर्व जी माहिती होती ती कशाची होती, अप्रेंटिसशिपची होती, तीनही ट्रेडच्या विद्यार्थ्यांकरता. आता जर व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत काय करायचं, शेअर करायचं. आणि जर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आठवणीने काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर इथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.